मेंटल हेल्थबद्दल बोलताना आपण खूप शब्द कॉमनली ऐकत असतो. आजची आपली जी सिरीज आहे ना, ती एन्झायटी या शब्दाच्या भोवती फिरणार आहे, ज्याच्यामध्ये आपण एन्झायटीचा उगम कुठून झाला, ओरिजिन कुठलं आहे आणि त्याबद्दलच्या विविध फॅक्ट्सबद्दल थोडीशी चर्चा करणार आहोत. तर जेव्हा आपण एन्झायटी हा शब्द वापरतो तेव्हा त्याचं मराठीत विश्लेषण करताना त्याला चिंता असं म्हणलं जातं. बऱ्याच लोकांना चिंता आणि काळजीतला फरक माहिती नसतो. आज आपण जेव्हा या विषयांवरती बोलतोय तेव्हा आपण त्याचे क्लिनिकल, नॉन क्लिनिकल सुद्धा पैलू समजून घेऊयात. जेव्हा आपण worry किंवा काळजी असा शब्द वापरतो तेव्हा बऱ्यापैकी सगळ्यांनाच ती काळजी वाटत असते. विविध प्रकारे, विविध विषयांबद्दल, आयुष्यातल्या विविध घडामोडींबद्दल आपल्या सगळ्यांना काळजी वाटते. पण जेव्हा ती काळजी हाताबाहेर जायला लागते तेव्हा त्याला आपण एन्झायटी असं म्हणतो. मग एन्झायटी म्हणजे नक्की आहे तरी काय, किंवा चिंता सुरू कुठनं झाली असा आपण विचार करूयात. एन्झायटी या शब्दाचा उगम कुठून झाला असावा असा विचार आणि अभ्यास करताना थिअरीज असं सांगतात की साधारण उत्क्रांतीच्या काळापासून याची एक ओरिजिन आणि उगम झालेला असणार आहे. जेव्हा मनुष्यजात प्राण्यांपासनं ब्रेन डेव्हलपमेंट करत करत पुढे आली तेव्हा आपल्याला सगळ्यात मोठी थ्रेट होती सर्व्हायव्हलची. इतर प्रेडेटर्सपासनं, म्हणजे मोठे प्राणी जे आपल्यापेक्षा शक्तीने जास्त हावी होणारे होते, त्यांच्यापासनं आपल्याला जीविताची भीती होती. मग तेव्हा साधारणपणे काय काय गोष्टी तयार झाल्या असाव्या, तर एकजुटीने सोशल कनेक्ट्समध्ये राहणं, म्हणजे तेव्हा ग्रुप्स तयार झाले की माकडं ग्रुपमध्ये राहायची. जेव्हा प्राणी दिसायचा, प्रेडेटर दिसायचा तेव्हा आरडाओरडा करून एकमेकांना सूचित करायची. अशा पद्धतीने आपण स्वतःला वाचवण्याचे असंख्य प्रयत्न केले. मुख्यत्वे तीन प्रकारे आपण एन्झायटी म्हणजे सर्व्हायव्हलची थ्रेट देणाऱ्या गोष्टींशी तेव्हा रिस्पॉन्ड करायचो. मग त्या कुठल्या आहेत, तर एकतर आपण त्या परिस्थितीला, त्या चॅलेंजला सामोरे जाऊ, ज्याला फाईट रिस्पॉन्स म्हणतात. फाईट म्हणजे केवळ मारामारी असं नाही, पण सामोरे जाणं अशा अर्थी तो वापरला जातो. फाईट रिस्पॉन्स म्हणजे कुठल्याही पद्धतीने ती सिच्युएशन डील करण्यासाठी आपण समोर जाणे. दुसरा फ्लाईट रिस्पॉन्स म्हणजे पळून जाणे किंवा थोडीशी माघार घेणे, बॅकफूटवरती जाणे. आणि तिसरा आहे फ्रीज रिस्पॉन्स, म्हणजे जिथे आपण आपल्याला सुचत नाही, आपण थिजून जातो, थबकून जातो की आता काय करायचं, आपल्याला काहीच सुचत नाही. उदाहरण द्यायचं झालं तर समजा एखादा मोठा प्राणी किंवा वाघ, चित्ता समजा आपल्या आजूबाजूला आला किंवा एखादा साप आपल्याला समोरनं येताना दिसला, काही लोक समोर जाऊन काठीने मारायचा प्रयत्न करतील किंवा घाबरवायचा प्रयत्न करतील त्या प्राण्याला, त्याला आपण फाईट रिस्पॉन्स असं म्हणू शकतो. एखादी व्यक्ती पळून जाईल किंवा धूम ठोकेल, एखाद्या वस्तूवरती चढून बसेल, त्याला फ्लाईट रिस्पॉन्स म्हटलं जातं. आणि एखादी व्यक्ती घाबरून काहीच करू शकणार नाही, पाय गार पडतील किंवा हातापायात गोळे येतील, हालचालच करता येणार नाही, त्याला फ्रीज रिस्पॉन्स असं म्हणलं जातं. मुख्यत्वे हे तीन रिस्पॉन्सेस जेव्हा एन्झायटी तयार होते तेव्हा आपण बघतो आणि उत्क्रांतीच्या काळापासून हे आपल्यामध्ये, आपल्या ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये तयार झाले असणार आहेत. तर जर आपण विचार केला तर फाईट, फ्लाईट आणि फ्रीज रिस्पॉन्सेस आपण डे टू डे लाईफमध्ये पण वापरत असतो. अजूनही चॅलेंजेसशी डील करायला आपण यापैकी कुठला ना कुठला तरी मार्ग निवडत असतो. परंतु डे टू डे लाईफमध्ये होणारी worry किंवा अँझायटी आणि क्लिनिकल म्हणजे डिस्ट्रेस देणारी अँझायटी याच्यामध्ये ही रेंज आहे, याच्यामध्ये थोडासा फरक आहे. तो फरक आपण पुढच्या सिरीजमध्ये समजून घेऊयात. Thank you.